पास आनंदुरी आई आनंदुरे सफाई अभ्यंतरी अवघा परमानंदुरे. या सगळे पुढे या, या पुढे या बसा. कारण आपल्याला हमी भाव का पाहिजे? माझ्या माहितीप्रमाणे एकोणीशे बहात्तर ला एक नोकरदारानं पगारदारानं एक महिना काम केलं तर त्याला दोन पोती ज्वारी येत होते. म्हणजे दोनशे रुपये पगार होती तेव्हा शंभर रुपये क्विंटल ज्वारी होती. आज लाख रुपये पगार झाली, पन्नास हजार रुपये क्विंटल. आमच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. ज्वारीला हमी भाव पन्नास, तुरीला सत्तर, अशा पद्धतीने जर हमी भाव शंभर एक पन्नास हजार रुपये टन ऊस ह्या भावाने जर मिळालं, शेतकरी आत्महत्या होत्या का? खरं सांगा, या आराम कोणाला साला ठेवू की आपल्या? हा, ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला वीस पटीनं खाली दाबलो आणि सगळी महागाई वीस पटीनं वरी चढवली, नोकरदारांच्या पगारी चढवली, सगळ्यात केलं.
काय करा, पत्त्याच्या हातात डाव धरा सगळे असे करा.
बापासाठी लेकर मैदानात उतरले मग असं होईल. दोन मिनिटं बसेल काय फोटो काढू तर होईल.
बघा त्यांना जर म्हणले तर
तुम्ही म्हणायचं असते ज्येष्ठ थोडं म्हणा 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 मी लाईव्ह धरतो बघा म्हण म्हणून.
हे शेतकऱ्याचं काम आहे का गेम खेळायचं?
नाही राहू द्या आता, पुढले आता दुसरं
फोटो काढायपर्यंत अशा पद्धतीनं आपली
म्हणलं आधी म्हणायला पाहिजे होतं जरा.
विद्वानांची विद्वत्ता पायमल्ली केली. आपली चांगल्या टक्केवारीचे लोक अमेरिकेला गेली, अमेरिका जगात नंबर वन राष्ट्र झाली आणि आपला देश मागे पडला. कशामुळं? तर विद्वान तिथं राहिलेच नाही. धनाढ्य, डाकू, हरामखोर, पैशावाले, लुटारू असल्या अवलादीवर गेल्या. बिगर असल्याच्या काळी आली करावं, त्यामुळे देशाची वाटोळ झालंय. की त्यांना कळलं ना आपण काय करणार, त्याला कळलं पाहिजे. म्हणून आपण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जोपर्यंत हमी भाव मिळत नाही तोपर्यंत आपले सर्व कर्ज माफ होत नाही, सात बारा कोरा होत नाही, तोपर्यंत आपण शांत राहणं. खरं सांगू का, अन्याय करणाऱ्या नालायकापेक्षा अन्याय करून घेणारी आपल्यासारखी आज ते महामूर्ख नालायक आहेत. आपण गुळूक आहेत, गांडू आहेत. जर असाल तर अन्याय करून घरात खूप बसा. वाघाचे पिल्ले असलात मर्दासारखं बाहेर या आणि ते हरामखोराला सांगा असे असं करा, हे तुमचं चुकत आहे, चुकल्या चुकू देऊ नका आणि सुधारणा करून जनता ही महाराष्ट्रातली आपल्या भारतातली शेतकरी वाचवा. अरे दररोज कमीत कमी दहा शेतकरी आत्महत्या होत्यात राव, लाखावर आत्महत्या झाल्यात. किती शेतकरी मारायचे विचारायचे हरामखोरांचे, राम जाणे. कारण कशामुळे होती ही वेळ? फक्त आपल्या मालाला हमी भाव नाहीये आणि हमी भाव जर दिला ह्यांनी तर मी म्हणतो तसं पन्नास हजार रुपये क्विंटल ज्वारी मिळायला पाहिजे. मरल का आपला एकतरी शेतकरी? पन्नास हजार रुपये क्विंटल पन्नास हजार रुपये टन ऊस मिळाला पाहिजे. मिळेल का एक तरी शेतकरी मरेल का? आणि सत्तर हजार रुपये क्विंटल तूर विकली पाहिजे, मरेल का एक तरी शेतकरी? एक सुद्धा मरणार नाही. त्यांना चालान ठेवू आपण. पण आपल्या मालालाच भाव नाही, दहा रुपये खर्च, सात रुपये उत्पन्न, दरवर्षी तीन रुपये अडकून घ्यायचं आणि तसंच बोंबलायचं. आणि ते आपलं काम आहे होय, आणि ते सरकार आहे, आणि ते त्यांच्याच मनावर चाललं लागतं. अरे का असं म्हणून कवाल आपल्या गळ्याला गळफास घेऊन मरता? नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. तशाच तसं उद्योगाची उद्योग खटण्याची खटण्यात जशाच तसं तुम्ही उत्तर द्याल तर तुम्ही वाचाल, तर तुम्ही जगाल, नाहीतर सगळ्या मेलेल्या शेतकऱ्यासारखी त्यांच्याच दावणीला आपली बी हाजरी लागल. ही गबरू काय मारणार नाही एकटा, खवाच मारायचं नाही. कारण मी खाजगी सावकाराच्या बँकेवर जातो, बँकाला तर म्हणतो तुझ्या बापाचं थोडं काय घाले द्यायची, तो तुझ्या पिकाला कर्ज, ते पिकच माझं गेलं नासून वाऱ्यानं उडून, त्याला भाव मिळाला नाही, नासलं सगळं वाटोळ केलं पाण्यानं, कुठला द्यायचं? म्हणून <clears throat> आपण सर्व सात बारे कोरेव झाले पाहिजेत आणि नवीन सर्वांना शासन नियमाप्रमाणे किमान कमीत कमी पाच लाख बिगर व्याजाचं कर्ज मिळालं पाहिजे. कशासाठी? पुढचं सुधारणा करण्यासाठी. आता हे मागेल त्याला विहीर आली, बरोबर आहे, <laughs> विहीर पाहिजे, पाईपलाईन पाहिजे, मोटर पाहिजे, सौर ऊर्जा पाहिजे, काही काही दोन्ही द्यायला लागत, आम्ही दिलेल्याला मान्यच करू. पण जोपर्यंत हमी भाव नाही, जोपर्यंत सात बारा कोरा नाही, तोपर्यंत आमचा शेतकरी राजा नाही नाही चुकवणार. आणि तुमच्यासारख्यांना, तिथं बसणाऱ्यांना मला असं वाटतं बहुत जन सुखाय बहुत जन हिताय, याप्रमाणे ह्यांना वरी आपण पाठवलं, आपण पाठवले. कशासाठी पाठवलंय? आमच्यासाठी, जगासाठी, सगळ्यासाठी निमान न्याय किमान कमाल समान द्या. नोकरदारासाठी एक न्याय, व्यापाऱ्यासाठी दुसरा न्याय, शेतकऱ्यासाठी तिसरा न्याय. ही जी विषमतेची दरी आहे, गरीब तो गरीबच झाला आणि श्रीमंत तो वरीच झाला. हो, अरे आमदाराचीच पोरं आमदार होतात, अधिकाऱ्याचीच पोरं अधिकारी होतात, शेतकऱ्याची पोरं आत्महत्येस प्रवृत्त होतात. त्याला मग काय करतात, इलेक्शन आलं की पाच पाच द्यायचं, विषय अंध करायचं आणि तिथंच मारायचं. वाईट उद्देश हरामखोरांचा या. म्हणून व्यसनापासून अलिप्त राहा, कुठल्याही व्यसनाला कुणीही बळी पडू नका. शेतकरी राजानो, तुम्ही जगाला जगवणारी अवलाद तुमची आहे, जग जगत आहे तुमच्या जीवावर जगताय. जर शेताला शेतकऱ्यांनी शेतातलं पिकवलं नाही तर ही काय लोखंड खात्यात का पैशाच्या नोटा खात्यात? नाही, काही तर खायलाच येणार नाही. त्यांना खायला लागल शेतकऱ्यांनी शेतात पिकवलेलं अन्न धान्यच खायला लागेल आणि मगच ते जगतील. म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे.
अन्नदाता जगाचा जगविता जगदाता जग न्याय देणारा असता शेतकरी आहे. आणि त्यांचीच नेमकी ह्या हरामखोरांनी पायमल्ली केली. मला वकील साहेब म्हणले होते अण्णा शिव्या देऊ नका, पण माझं जीभ काय, माझं मनच मला आवरत. हा <laughs> या हरामखोरांनी जर अशी विषमतेची दरी वाढवली नसती तर लाखो शेतकरी रे राजा हो नसते आत्महत्या झाल्या, नसते आपल्याला सोडून गेले, नसते त्या माता भगिनीच्या कंपाळाचं कुंकू पुसलं. कितीतरी वाईट वेळ शेतकऱ्यावरच का बरं आणली, तरी हरामखोरांनी आपल्यावर विषमतेची दरी लोटली. गरीब गरीब होत चालला आणि श्रीमंत श्रीमंतच होत चालला. म्हणून करता ही समानतेची दरी आणण्यासाठी कुठेतरी आपण पाऊल उचललं पाहिजे. लोकशाही आहे, तुमच्या माझ्या हातात आहे ह्यांचं जीवन, आपल्या जगाच्या हातात आहे की नाही? मग खरे करतात का हे? नाही. म्हणून त्यांना हाणून पाडलं पाहिजे. आणि जी खरी माणसं आहेत, निर्व्यसनी स्वच्छ माणसं आहेत, बिगर डाव खेळणारी माणसं आहेत, तिवारी पाठवा की. हा काय कृषी मंत्रीला का अगोदर अब्दुल सत्तार, पुन्हा मुंडे, सगळी सगळी ती एका मागे एक एका मागे एक जाणारीच. मग ही बी आता तसलंच आले, कोकाटे कोण आहे? तर अशा पद्धतीनं कसली का असणार, पण त्यांनी शेतकऱ्याच्या हितासाठी त्यांच्या भावकीचं ते कोकाटे कुठं हे कोकाटे कुठं, हा हे खरं अस्सल सोनं आहे आणि ते डुप्लिकेट लुटारू आहे. हो, अशा पद्धतीनं हे असणारे शेतकऱ्यांसाठी शेतकरी कृषी मंत्री जर म्हणून घ्यायच्या लायक असाल तर शेतकऱ्याला न्याय द्या, हमी भाव द्या आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही सात बारा एक बार कोरा करा. मग मात्र शेतकरी काहीतरी रस्त्यावर येईल आणि रोळावर येईल गाडी आणि मग जग चांगलं जगेल. या नालायक शासनाला परदेशातून माल मागवायची गरज काय येते? शेती पडीत पडायला लागली, शेतकऱ्याला हमी भाव नाही, तिकडं अमाप खर्च करतात, कोट्यावधी अब्जावधी खर्च तिकडे होतो. आणि इथं काय, हो दहा रुपये द्या, शंभर रुपयाचं ह्याचं पोत खताचं दोन हजार रुपये आणि आठशे रुपयाची ज्वारी अडीच हजार रुपये. काय लोकांनी नियोजन आहे, काय धंदा आहे? कोळीची किंमत काल सहा रुपये होती की उद्या आठ रुपये होती, शिक्का पडतोय. मालाला आमचा शेतकऱ्याच्या गव्हापासून पिकवतोय, त्याला का हमी भाव नाही? सगळ्यांना हमी भाव आहे, शेतकऱ्याच्या पिकाला का नाही? शेतकरी मागत नाही. राजानो वासाने ठोस दिली की काय पाणावते, तसं तुम्ही नेहमी नेहमी त्यांच्या आई म्हणून नाही का नाही वकील साहेब म्हणलं शिवी देऊ नको, त्यांना दणक्या द्या, रुमड्या घेऊन हातात उतरा रस्त्यावर, म्हणजे हे जाग येईल आणि ती पानावेल आणि मग त्यांना कळणार यांचं दुःख खरं आहे गड्या. हो, यांचं दुःख खरं आहे ते जाणून घेऊ आणि त्यांना काहीतरी न्याय देऊ. पूर्ण न्याय देऊ शकत नाही ते डाकूल लांडगे, मला माहित आहे, पण काही का होईना तुम्हाला न्याय मिळेल. तर तुम्ही हातामध्ये रुमणे घ्या, दांडके घ्या आणि खाण्यासाठी रस्त्यावर उतरा. हमी भाव मिळत नाही. हा बच्चू कडू सारखा जावळे दादा आहे आपलं, जावळे पाटील सारखा आणि आपल्या जरांगे दादा सारखा किती माणसं त्यागी आहे तो, किती तळमळीनं ओरडता तो. हमी भाव द्या, अपंगाला पगारी द्या, निराधाराला पगारी द्या, किमान पाच हजार द्या. आता एक माणूस पाच तर रिटायर झाला की त्याला लाख रुपये मिळतात बरं का. रिटायर झालो पगार होत तेव्हा दोन लाख होते. आणि आता शेतकऱ्याला त्या ती काय त्याच्या शंभर नद्या आडवी आहेत त्यांना काय कशाला शेतकऱ्याला अपंगाला. मी बी अपंग आहे बरं का, अपंगाची पगार उचलतोय मी, मला एक डोळा नाही, खरं सांगतो, कावळ्यासारखा डोळ्याचा आहे मी. हा, अशा पद्धतीनं दीडशे अडीच केलं, कुणी केलं? बच्चू भाऊनच केलं ना. वरी कोण बोंबललं त्यांच्या समाज सभागृहात, ती एकटीच ओरडले आणि त्यांना पाळलो. इतके हरामखोर वाईट आहेत. कोण आपल्याला विरोध करतो त्याला मात्र खाली पाडायचं, खेचायचं. बच्चे ते जो ही होते रेड्डी साहेब, ते बी वरी शेतकऱ्यासाठी वरच्या पार्लमेंटमध्ये बनले होते, आम्ही भाव द्या तर तवा शेतकरी जगल, तर त्यांना एवढून होऊन दिलं नाही. इतकी नालायक आहे पैशावाली. आणि म्हणून आपल्याला न्याय मिळणं कठीण झालंय. तर त्यांच्याकडून आपल्याला न्याय घ्यायचा असेल तर आपण बहादराव हातात रुमणी घ्या, रस्त्यावर उतरा. अधिकारी आणि पदाधिकारी हे तुमचे सालकरी आहेत, या हरामखोरांना साहेब म्हणू नका. हो, या साहेब ना म्हणू नका आणि साहेब म्हणून टकुरीवर घेऊन नाचू नका. त्यांना आपण सालाही ठेवलाय. शासन आपल्या हातातलं. मला एक बार डेप्युटी इंजिनियर म्हणला, आम्हाला असं असं सांगितलं म्हणलं सचिवानं की कनेक्शन तोडा. हरामखोरा म्हणला, हिवाळ्यामध्ये कनेक्शन तोडतो, उन्हाळ्यात हिरी असतात, पावसाळ्यात भरणी नसतात, शेतकरी मरायचं का रे? ते म्हणलं आमचा बाप म्हणतो की तोड, तुझ्या बापाला सांग, तुझ्या बापाचा बाप म्हणतो तोडू नको. पट्ट्या तुझ्या बापाचा बाप आहे म्हणतो. मतदार राजा हा त्याच्या शासनाचा बाप आहे. शासन कोण निर्माण केला? प्रतिनिधीने. प्रतिनिधी कुणी दिले? तुम्ही दिले. आणि तुमच्या जीवावर आणि हे जे अधिकारी आहेत ते त्यांच्यापासून पगार येतात आपल्याच उत्पन्नातून, म्हणून त्यांच्या आजोबा आपण ग्रँड फादर आहोत, म्हणून कुणाला भ्यायचं कारण नाही आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून आपला न्यायाचा हक्काचं मागणी आपल्या पदरापडेपर्यंत आपण कुणी सुद्धा गप्प बसू नये. मला वाटतं ही क्रांतिकारकाची भूमी आहे, ईट ही क्रांती क्रांतिकारकाची भूमी आहे. हो, होत्याचं नव्हतं नव्हत्याचं होतं करण्याची ताकद या ईट गावामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणचं धरण्याला कार्य कधीच फेल गेलं नाही. मला वाटतं मी दोन तीन बार झालं इथे यायचं. बाकी बरोबर आहे, नदी कधी कधीच फेल झालं नाही, कारण एकदा आठ तासच ही रस्ते अडवले होते, आठ तास. हा, पण जेव्हा डेप्टी कलेक्टर आले, निवेदन घेतलं, लिखी दिलं, तेव्हा सुट्टी. अशा पद्धतीने आपण सर्वांनी गावोगाव करावं, बच्चू भाऊला आपण सर्वांनी सहकार्य करावं, जरांगे दादाला सर्वांनी सहकार्य करावं आणि आपण सुद्धा बच्चू भाऊ व्हावं, जरांगे दादा व्हावं, अशा तऱ्हेची सर्वांच्या पायी लागून विनंती विनंती करतो की आपण सुद्धा सर्वांनी, कारण सर्वव्यापी भगवान आहे, परमात्मा सर्वव्यापी, सर्व समान आहे, चैतन्य सर्व समान आहे. म्हणून सर्व माणसामध्ये एका माणसात बहुमध्ये ताकद आहे ना, आपल्यात का नाही? कशात कमी आपण? आपण मी तसं भाऊ नाही तर काय व्हायला लागलं का? भाऊनी एकट्यानेच शेजारी शिवाजी जन्मावा शेजारीच्या घरात मी आहे तसं असं कोण जमतं होय? आणि आपण सुद्धा शिवाजी व्हा, मर्दासारखे लढा, युद्धासारखे तयारी, युद्धाची तयारी करा, रस्त्यावर उतरा. अशा सर्वच माझ्या घराघरातल्या शेतकरी बांधवांना मी विनंती करतो. मी एक साधा आहे बरं का माणूस, आहोत हाय गुरु राख्य, मी कुठल्या पदावरचा नाही, पदावर नसेल, सामान्य माणूस आहे. चुकला असेल तर माफ करा. सगळ्यांना मी विनंती विनंती करतो, आपल्या न्यायाच्या हक्काच्या मागण्या आपल्या पदरात पड्यापर्यंत आपण किमान आठ आठ दिवसाला रस्त्यावर उतरा, हातामध्ये रुमडी घ्या, दांडके घ्या, हे हरामखोरांना वरी पाठवा. नालायकांनो, आमच्या शेतकऱ्याला मारायचं सगळं ठरवू नका. हो, किती मारताय, किती मेले आणि आणि किती मारायचे, ही प्रश्न त्यांना जॉब त्यांच्या मात्र अशा कच्चीला धरून आपण जर विचारलं तर ते आपल्याला सांगतील, अरे आपलं चुकत आहे गड्या. त्यांना तवा कळल हो, कारण हे मस्तीत धुंद आहेत. काय ती विधान भवनात हाना मार्या आणि जी हाना मार्या करतोय दुसऱ्या दिवशी त्याची मिरवणूक गळ्यात हार घालून काय लाखा नालायकाचा.